नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि आता 11 वाजता आहे. घरातले सर्व कामं झाले आणि नेहमीप्रमाणे पोरं शाळेला गेलेले, हे पण ड्युटीला गेलेले आहे आणि सर्व आवरून मी आता स्वयंपाकला लागलेली होती. स्वयंपाकमध्ये मी वरण भात बट्टी वांग्याची भाजी घोटलेल्या आणि शिरा करणार आहे. तर आमच्याकडे पाहुणे येत आहे, तर ते पाहुण्यांना 1-2 वाजून जातील, म्हणून मी आता उशिरा लागली. आत्ताच डाळ लावली आणि भात लावला मी. तर सर्व तयारी करून घेतलेली मी आणि बट्ट्या करणार आहे. तर आमच्या खानदेशमध्ये माहिती आहे वरण बट्टे, वांग्याची भाजी घोटलेली आणि शिरा तर फेमस आहे. तर म्हटलं मी आता तेच बनवते आणि मला भाजीला पण काही सुचत नव्हतं. तर मी नाही ना आता चालूच दळून आणलं, तर गाळून घेतलं मी इथं, हे बघा. आणि इकडे वरण लावून दिलेलं आहे आणि वरण मला सिम्पलच करायचं आहे. आमच्या इकडे खानदेशमध्ये सिम्पलच वरण खातात. तर इकडे भात लावून दिला आहे, भात पण मी सेपरेट लावलेला आहे आणि इकडे डाळ लावलेली. इकडे आपलं तेल पडलेलं होतं ना, म्हटलं आता बट्ट्या तळांना ते तेल मी काढून घेतलं. दोन याच्यात थोडंसं याच्यात होतं वाटीमध्ये, तर ते पण मी टाकून दिलं आणि मी आता ते बट्ट्या तळायला कामात येईल. आणि मी तर पहिले आता बट्टीचं पीठ भिजून घेते आणि बाकीचे थोडेफार भांडे ते भांडे घासून घेते चहा पाण्याचे. तर बट्टीचं पीठ मी कसं भिजते आणि दळायला गेली ना मी, मग त्या शेजारच्याच ताईंनी मक्के, धने आणि बडीशोप असं टाकून दळून दिलं मला, हे बघा. आणि मी इथं घेतले तीळ घेतली आहे, ओवा घेतला आहे, मीठ घेतली आहे, हळद घेतले आणि आपला खायचा सोडा घेतला आहे. तर एवढं टाकून घेतलं मी आणि याच्यात आता पाणी टाकते. आपलं जेवढं पिठाप्रमाणे घ्यायचं पाणी टाकते आणि हे पीठ मी याच्यात टाकून मळून घेते आणि मग दाखवते मी तुम्हाला कसं मळलेलं आहे. बघा मी ताईट मळून घेतलं आहे आणि ताईट मळायचं जास्त हे पण नाही, घट्ट पण मळायचं नाही. आपल्या चपातींचं जसं मळतो ना तसं मळून ठेवलं आहे मी. आणि आता मी 5-10 मिनटं झाकून देते, तोपर्यंत माझे थोडे चहा पाण्याचे भांडे आहे ते भांडे घासून घेते आणि डाळ पण होऊन जाईल आणि एका साईडला भात बी होऊन जाईल. नुसतं बट्ट्या लावायच्या आहे मला आता आणि शिरा वगैरे तर राहिलेलंच आहे, भाजी राहिलेली वांग्याची, तर वांगे होते नाही, आमच्या शेजारच्या ताई बाजारात गेलेले आहे, आज बुधवारचा बाजार येतो आणि माझं शक्य झालं नाही सकाळी, तर त्यांना म्हटलं वांगे घेऊन या, ते वांगे आले का मग मी भाजी चढवणार. तर आता हे आपलं आहे ना बघा वरण झालं आणि भात झाला. मी इकडे वरण बी काढून घेतलं आणि भात बी काढून घेतलेला आहे. तर आता मी गुळाचा शिरा बनवते. तर त्याच्यासाठी मी ना गुळाचं पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे आणि इकडे काजू आणि बदाम कुटून घेतलेले आहे, जाडसरच कुटलेले आहे ते. आणि इकडे तूप टाकत होती तेवढ्यात मला आठवण आली, तर तूप टाकून देते. आणि याच्यात मी रवा टाकते आता. रवा आपल्याला कितला पाहिजे तितका रवा टाकून देते. आणि हे बघा मी रवा टाकून दिला. आणि आपलं घरचं तूप राहतं, हे बघा घरचं तूप काढते मी.
आणि त्याच्यातच आपण हे बदाम काजू कुटलेले टाकून देते. ते पण चांगले भाजले जातात त्याच्यात. जसं आपण रवा भाजतो ना त्याच्यात ते पण काजू बदाम पण आपले भाजले जातात. आणि मनुके वगैरे ना मला आवडत नाही, त्याच्यामुळे टाकत नाही. मला जे आवडतं तेच टाकते मी. आणि तर हे बघ, आणि आपलं गुळाचं पाणी पण झालेलं आहे. गॅस बंद करते मी. आणि मी लगेच आहे ना किचन लगेच क्लीन करत जाते. हे बघा, दोन कपडे ठेवलेले राहतात माझे. हा ओला कपडा राहतो, हा थोडा नॉर्मल कोरडा कपडा राहतो. किचन क्लीन केलं म्हणजे ना इकडे पसारा होत नाही आपला आला लगेच. आणि इकडे मी लगेच साफ करत जाते आणि मग लगेच भांडे जमा करते. आता वरण काढून घेतलं, लगेच कुकर वगैरे लगेच स्वच्छ धुवून लगेच ठेवून दिलं आणि किचन क्लीन करून घेईल. आपला जास्त पसारा होत नाही आता आपला तो. आणि रवा मस्त लालसर होऊ देऊ आपण वास येईपर्यंत. मग आपली आहे ना बट्ट्या आणि हेच राहील भाजी, त्या ताई आलेल्या नाही आहे, मग भाजीच टाकायचं काम राहील. आता मी बट्ट्या पण घडून उकळायला ठेवून देईल त्या बट्ट्या पण, मग भाजीच राहील आपली. आता पाणी टाकून देते मी. आता आपला रवा मस्त भाजला गेलेला आहे.
ती ताई करून आल्या म्हणायचं.
आणि शिरा झालाय आपला, बघा किती छान तूप सुटलंय आणि खूप छान असा लसलसीत झालाय. हो. आणि काजू बदाम बघा किती छान भाजले गेले तुपात असे. तर मी काय केलं, आता चाळणीला आहे ना तेल लावून घेतलं आणि आपली कणिक पण झाली. आणि एका साईडला आहे ना मी पाणी गरम ठेवायला ठेवून दिलं. हे बघा पाणी गरम ठेवलं एका साईडला. आमचं आहे ना हे कढईतलं तेल चांगलंच आहे, आपल्याला तळायला तेच घेणार आहे मी. आणि हे बघा असं तेल लावून त्याला असं फोल्ड करायचं. पहिले पण दाखवल्या त्यांनी कशा करतात, पण म्हटलं आता परत एकदा दाखवते.
तेल गरम झालेलं आहे आणि मी पहिले ना जिरं टाकते. एका साईडला आपल्या बट्ट्या पण झालेल्या आहे, होतच आलं आहे, म्हणजे जिरं टाकते मी आणि कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण तेल उडते, मला खूप भीती वाटते. मिरच्या टाकते, मिरच्या टाकते. मग आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून देऊ. कढीपत्ता ओला होता ना, त्याच्यामुळे ते तेल उडलेलं आहे. ही भाजी मस्तपैकी. आणि तिखट मिरच्या घ्यायच्या थोड्या, तुम्हाला तिखट आवडत असणार तर. तर आपण इथं धना पावडर घेऊ. धना पावडर 2 चमचा घेते मी. आपली भाजी थोडी जास्त आहे. आणि मग मी याच्यात टाकून देते. तर मी आता हळद आणि मीठ टाकते. हळद टाकून घेते पहिले आणि मग मीठ टाकते. मीठ आपलं चवीनुसार टाकायचं. आणि हलवून घेते मी आता. तर मी त्याच्यात आहे ना पाणी टाकते थोडं थोडं, म्हणजे 1 ग्लास टाकून दिलं आपले, म्हणजे वांगे शिजायला बी पाहिजे. आपण मस्त आता झाकण ठेवून देऊ. झाकण घेते. झाकण ठेवून आपण त्याला मस्त वाफून घेऊ, पाणी कोरडं होईपर्यंत आणि वांगे शिजेपर्यंत. तर चला, मी तोपर्यंत हा गॅस वट्टा थोडा क्लीन करून घेते. स्वयंपाक वगैरे झाला आणि इतकं गरम होत आहे, बट्ट्या बी तळून झाल्या आणि पाहुणे पण जेवायला बसलेले, तर जेवण करताय.
जेवण करताय. बाकीच्या पाहुण्यांना काही दाखवत नाही, ते बसलेले जेवायला आणि लाजाळू पाहुणे आहे आमचे, तर बसलेले ते जेवायला. तर चला, मी पण जेवण करून घेते. आणि आता 1:30 वाजून गेला. कृष्णा ते पण आता 2 वाजता अर्धा तासात येणारच आहे, तोपर्यंत मी जेवण करून घेते. आणि मग माझे वडील आणि ते लगेच 2-2:30 वाजता लगेच निघून गेले होते. गुडिया राणी त्यांची भेट घेतली, जेवण वगैरे झालं त्यांचं, मस्त स्वयंपाक केला आहे म्हणजे. तर जेवणं पोटभर जेवणं केले आणि त्यांना जेवण खूप आवडलं. तर मग लगेच चालले गेले ते. आणि आत्ता उठली मी 5 वाजता, त्यांना चहा वगैरे दिला, कृष्णा अभि गेला आणि ते पण गेले सोबत. कृष्णा पण झोपून गेला आणि मी पण झोपून गेली, तर लक्षातच राहिलं नाही. तर कृष्णाची ट्युशन आहे बस, मग त्याला सोडायला कृष्णाचे पप्पा गेले. ते म्हणतात मग मी त्याला पण सोडतो म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग मी त्यांना लगेच चहा केला, झाडझूड केली आणि माझी मशीनमधून कपडेसुद्धा काढायचे राहिले होते आज, तर दुसरेच कामं लागले होते मी आवरायला. वरती पण झाडू पोचा वगैरे सर्व आवरून आलेली होती. म्हटलं पाहुणे येत आहे, तर परत मी रिटर्न आवरायला गेली आणि कपडे मी आत्ता टाकले. उठली, ते गेले तो मग थोडा मोबाईल वगैरे बघितला आणि कपडे टाकले आता, झाडझूड वगैरे. आणि आता 6 वाजले, तर कपडे आणि इतकं ऊन आहे, 6 वाजून गेले तरी इतकं ऊन आहे. बाहेरची झाडझूड वगैरे माझी झाली, बाहेर पण झाडू वगैरे मारून घेतला आणि झाडू वगैरे मारून बंगई वगैरे पुसावी लागते, पूर्ण क्लीन करायला लागते. आणि कपडे मी आता टाकले. तर जेवणाचं तर मांडूनच ठेवलेलं आहे मी आणि जेवणं बाकी आमचे आता 8 वाजता आहे. गुडिया राणी अभ्यास करते तिच्या पप्पांना घेऊन, मी पण बसलेली होती. तर चला, आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.